श्री स्वामी समर्थ. निशाराज व्हॉइस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच शारदीय नवरात्र चालू होणार आहे. तर या नवरात्रीत तुम्ही जर उपवास करत असाल तर हे 12 कामे चुकूनही करू नका. पहिलं म्हणजे अखंड ज्योत. तुम्ही देवीसमोर अखंड ज्योत लावली असेल तर घर रिकामे सोडून जाऊ नये. दुसरं म्हणजे विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. 3. फलहार एकाच जागी बसून केले पाहिजे. 4. ब्रह्मचार्याचे पालन करावे. 5. व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस नाही कापायला पाहिजेत. 6. 9 दिवसापर्यंत नखेही कापणे वर्जित आहे. 7. खाण्यात कांदा, लसूण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. 8. 9 दिवसाचा उपवास ठेवणाऱ्यांनी स्वच्छ कपडे घालावेत. 9. व्रत ठेवणाऱ्यांनी लोकांनी बेल्ट, चप्पल, चामड्यासारख्या वस्तू वापर करू नये. 10. व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू कापायचा नाही. 11. चालिसा मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणे किंवा उठण्याची चूक करू नये. या पाठाचे फळ नकारात्मक होऊन जातात. 12. बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात. ही चूक उपवास दरम्यान करू नये. व्यसनामुळे व्रत खंडित होत असते.